नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांतीच्या निमित्ताने आज आपण बघूया तिळगुळाची पोळी. तर बघूया रेसिपी. तर ह्यासाठी मी 1 कप तीळ घेतले आहेत, गावरान तीळ घेतलेले आहेत हे. तसेच अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 वाटी खिसलेला किंवा चिरलेला गूळ, तसेच 6 इलायची आणि जायफळ घेतले आहे. त्यासाठी 1 वाटी तीळ आपण भाजून घ्यायचे आहेत लो फ्लेमवरती, अतिशय मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत एकसारखे, म्हणजे तीळ करपणार नाहीत. हे तीळ भाजून झाले की गॅस बंद करून नॉर्मल टेम्परेचरला मग हे तीळ मिक्सरमधून बारीक करायचे आहेत. आता हे तीळ भाजून झालेले आहेत तर मी गॅस बंद करते आणि आपण हे बारीक करून घेऊया. हे बारीक करून घेतल्यानंतर आपण बघू शकता हे बारीक झाले आहेत. तर ह्यामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहेत, अर्धा वाटी शेंगदाणे बारीक करायचे आहेत आणि हे दोन्ही एकत्र करायचे आहेत, शेंगदाणे आणि तीळ. हे आपण एकत्र मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण गूळ मिक्स करणार आहोत. तर गूळ मिक्स करताना हा मिक्सर करून त्यात गूळ अर्धा घालायचा आणि ऑन ऑफ करून गूळ मिक्स करायचा आहे. तसेच यामध्ये मी वेलची घातली आहे आणि जायफळ घातलेलं आहे बारीक करताना. आता हे मिश्रण तयार झालं आहे आणि आपण हे घेतलं आहे, आपण रेग्युलर जी चपाती मळतो त्याचं पीठ घेतलेलं आहे. तर याची आपण पोळी लाटायची आहे. छोटीसा पुरीसारखा लाटून यामध्ये आपण ते सारण भरणार आहोत आणि नेहमीप्रमाणे पोळीसारखे लाटून घ्यायचं आहे. ही पोळी अतिशय छान लागते आणि हे सारण तुम्ही करून ठेवलं एकदा तर एका डब्यात घालून ठेवलं आणि 15 दिवसांपर्यंतही मिश्रण चांगलं राहतं. तुम्ही पोळी कधीही करू शकता आणि पोळी करताना ही फाटणार नाही, तसेच मिश्रणसुद्धा बाहेर येत नाही. तर ही पोळी लाटून झाली आहे. तर ह्याला आपण आता भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मिश्रण हे साईडून चारही साईडून आहे. तुम्ही तूपही वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता. मी इथे तेलाचा वापर केला आहे.
तुम्ही बघू शकता सारण हे पूर्ण कडेपर्यंत गेलेलं आहे, नाहीतर काही काही वेळा असं होतं की सारण फक्त मध्येच राहतं आणि कडांपर्यंत सारण पोचत नाही. त्यामुळे फक्त मध्ये पोळी गोड लागते आणि साईडला अशी फक्त कणिक लागते. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडला भाजून घेणार आहोत. तरी बघू शकता तुम्ही ही तयार झाली आहे पोळी. याच्यावर मस्त तूप टाकून तुम्ही खाऊ शकता. धन्यवाद.